पहिलं राज्यस्तरीय काव्य संमेलन कोल्हापूर जिल्ह्यातील नृसिंहवाडी येथील वासुदेव मंगल कार्यालयात संपन्न. पहिलं राज्यस्तरीय काव्य संमेलन कोल्हापूर नृसिंहवाडी येथील वासुदेव मंगल कार्यालयात नुकतंच पार पडलं. कवियोका अध्यात्मक कोल्हापूर प्रतिष्ठान या समूहाचे फीत कापून उद्घाटन तसेच भारतीय कोल्हापूर मंचचे प्रतिनिधिक काव्यसंग्रह तसेच सौरोहिणी अमोल पराडकर यांचा वैयक्तिक अभंग कौस्तुभमणी या पुस्तकाचं प्रकाशन झालं. सर्व कवींना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कवी संमेलनाचा मुख्य विषय पाणी वाचवा हा होता, तर त्यावर वृषाली टाकळे रत्नागिरी, दत्तात्रय गुरव कोल्हापूर, प्रांजली चौधरी गोवा, सौरोहिणी पराडकर कोल्हापूर, नागरत्ना कुडतरकर गोवा, गोविंद दत्तात्रय पाठक बीड, प्रमिला कुलकर्णी छत्रपती संभाजीनगर, दीपक पवार कोल्हापूर, सागर गुडमेवार पुणे आळंदी, डॉक्टर जेनेट बोर्जेस गोवा या सर्वांनी अतिशय सुंदर कविता सादर केल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रांजली चौधरी यांनी केलं. अमोल पराडकर यांनी अध्यक्षस्थान भूषवलं होतं. संस्थापक डॉक्टर सागर गुडमेवार यांनी उद्घाटन केलं. आयोजक रोहिणी अमोल पराडकर यांनी प्रास्ताविक केलं.